S I T अहवालात अक्षय शिंदेबद्दल एक धक्कादायक खुलासा समोर आला आहे व त्या एस I T अहवालातून अक्षरशः काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. तर बघूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. बदलापुरातील नामांकित शाळेत चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर राज्यात सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. या घटनेनंतर महिलांसहित शाळकरी विद्यार्थिनींचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. बदलापुरातील अत्याचाराच्या घटनेने संतप्त नागरिकांनी रेल्वे स्टेशनवर रेल्वे रोको आंदोलन करण्यात आलं होतं. बदलापूरकरांच्या आंदोलनाची दखल राज्य सरकारला घ्यावी ला लागली होती. या संतापजनक घटनेनंतर सरकारकडून या प्रकरणी एस I टीची स्थापना केली होती. या प्रकरणाचा एस I टीचा प्राथमिक रिपोर्ट सादर केल्यानंतर त्यातून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. बदलापूर प्रकरणातील एस I T प्राथमिक रिपोर्टमध्ये अक्षय शिंदेने अनेक वेळा चिमुकलीवर अत्याचार केल्याचे उघड झाले आहे. तर मित्रांनो, एस I टीचा हा पहिला प्राथमिक रिपोर्ट हा त्या चिमुकलीवर एकदाच नव्हे तर अनेक वेळा तिच्यावर अत्याचार केल्याचे उघड झाले आहे. अक्षय शिंदे हा सहज चिमुकल्यांपर्यंत जात होता, त्याला कोणत्याही प्रकारचा अटकाव केला जात होता, तशी माहिती रिपोर्टमधून उघडकीस आली आहे. तर मित्रांनो, एस I टीचा हा पहिला रिपोर्ट तुम्हाला मी सांगितलेला आहे व त्याविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा व एस I टीच्या दुसऱ्या रिपोर्टसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.